पूर्वेला असलेलं आमचं शक्तीपीठ म्हणजे आई चंडिका मातेचं मंदिर. हे चंडिका मातेचं शक्तीपीठ आणि हे शिवाचं पीठ, शिव आणि शक्तीला एकत्र आणण्याचं खरं कार्य आज ज्यांच्या हस्ते पार पडलं, आदरणीय मंगेश दादा. खरं तर या माणसाबद्दल असतात की आपण त्या ठिकाणी काम करत असताना अनेक अडचणी येतात, परंतु गेल्या पन्नास वर्षामध्ये आम्ही पाटणादेवी परिसरामध्ये बघितलं नाही असं काम आदरणीय मंगेश दादांनी त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. चाळीसगाव ते पाटणादेवीपर्यंत एकशे चाळीस कोटी रुपयाचा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता आज त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. पाटणादेवी परिसरी परिसरामध्ये वन्यजीव विभाग असल्या कारणाने त्या ठिकाणी आपण कुठलंही विकास काम करू शकत नाही, परंतु असं कोणतं काम आहे की ते काम मंगेश दादा करू शकणार नाही? त्या पाटणादेवी परिसरामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये वीस करोड रुपये मंजूर होऊन तुम्हाला अभिमानानं सांगतो की ज्या शिव आणि शक्तीपीठाला आदरणीय दादांनी जवळ आणलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये हे मंदिर झाल्याच्या नंतर या देश विदेशातले लोक हेलिकॉप्टरने पाटणादेवीला उतरल्यानंतर या पीठावर जर येणार नसतील तर काही आपण वावगं वाटू नये आपल्याला. खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय गिरीश भाऊ या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु कार्यबाहुल्यामुळे उपस्थित राहू शकले नाही. परंतु आपले गिरीश भाऊ म्हणजे आदरणीय मंगेश दादा आणि आदरणीय बोरनारे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या वतीनं तुमचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय सेवालाल.
यानंतर फक्त.